नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकनेते स्वर्गीय बी.आर. काका शिंदे यांच्या 93व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन. सांगली बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांची माहिती. लोकनेते स्वर्गीय बी.आर. काका शिंदे यांच्या 93व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी जत इथं करण्यात आलं आहे. याबाबतची माहिती सांगली बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांनी दिली. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9:30 वाजता मोठे वाडे इथं स्वर्गीय काकांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण व पूजनानं होणार आहे. त्यानंतर सकाळी 10 वाजता भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले असून विविध मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत हे राहणार असून उद्घाटन अजय कुमार नष्टे, प्रांताधिकारी जत यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून प्रवीण धानोरकर, तहसीलदार जत, संदीप कोळेकर, पोलीस निरीक्षक जत आणि लक्ष्मण राठोड, मुख्याधिकारी जत यांची उपस्थिती लाभणार आहे. संध्याकाळी 6 वाजता श्रावणधारा या स्वर साधना कोल्हापूर प्रस्तुत सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून त्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर कैलास सनमडीकर, अध्यक्ष, सिद्धार्थ शिक्षण संस्था, डॉक्टर हरीश माने, बाळासाहेब भोंगाळकर, रामदास शितोळे आणि भालचंद्र इंगळपुरे उपस्थित राहणार आहेत. या दोन्ही कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचं आवाहन सुजय शिंदे यांनी जत तालुक्यातील नागरिकांना केलं आहे. रक्तदान शिबिर व श्रावणधारा कार्यक्रमाचं आयोजन अनुकानन, विजय कॉलनी, सांगली रोड, जत इथं करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन कैलासवासी अरुणनाथ शिंदे स्पोर्ट्स तळसंद व स्वर्गीय अशोकदादा शिंदे चॅरिटेबल ट्रस्ट, बाळकुमार शिंदे मित्रमंडळ, स्वर्गीय बी.आर. शिंदे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं आहे, अशी माहिती सांगली बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांनी माहिती दिली आहे.